माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, माननीय अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
महाराष्ट्राचा, ही महाराष्ट्राचा,
महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. माननीय राजसाहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय अमित साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, ठाकरे यांचा, माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
आदेश आहे, सर्व व्यवहार मराठीतच व्हायला पाहिजे आणि या बँकेतले सर्व व्यवहार मराठीतच व्हायला पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल. आणि आम्ही घोषणापत्र आणलेले आहे, तुम्ही आपल्या हाताने तिथे चिपकवा की जेणेकरून सर्व मराठीत व्यवहार व्हायला पाहिजे.
एक मिनिट. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण.
गेल्या गुढीपाडव्याला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी शिवतीर्थाहून आदेश दिलेला आहे. हे जे सरकार राज्यामध्ये आलेलं आहे, हे सरकार आल्यापासून या महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषिक आणि मराठी भाषेचा, हिंदी भाषेचा वाद लावण्याचा काही राजकीय मंडळींचा प्लॅन चालू आहे, काही पक्षांचा प्लॅन चालू आहे. या महाराष्ट्राला अस्थिर करण्याचा उद्देश त्यांनी ठेवलेला आहे. त्यामुळं सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला असताना, अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय? मूळ संस्कृती, मराठीची अस्मिता ही जपलीच पाहिजे. कारण या देशाची ज्यावेळी रचना झाली, संघराज्य घटनेमध्ये भाषावार प्रांत रचना ही एक ह्या संकल्पनेतून ही रचना झालेली आहे. त्यामुळं प्रत्येकाला, प्रत्येक राज्याला आपल्या भाषेचा अभिमान आहे. जसं जसं आज तामिळनाडूचं जे प्रकरण आहे, हिंदी त्रिभाषिक विषय जे केंद्राने जे दिलेलं आहे, त्यामध्ये जे दाक्षिणात्य जे राज्य एकवटले, पहिलं त्यांनी त्यांच्या भाषेला प्रथम प्राधान्य दिलेलं आहे, दुसऱ्या दुय्यम स्थान हिंदीला दिलेलं आहे, नंतर बाकीच्या भाषेला दिलेलं आहे. आम्हीसुद्धा त्याच अनुषंगानं सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये ज्या काही आस्थापना असतील, जे जे कोणी शासकीय अधिकारी असतील, जे कोणी काही असतील, ज्यावेळी आमच्या ग्रामीण महाराष्ट्रातील या मराठी माणूस तुमच्याशी संपर्कात राहील, त्यावेळी तिथल्या सर्व अधिकाऱ्यांनी, तिथले कुठले व्यावसायिक असतील, बिल्डर असतील, कुणी असतील, यांनी त्या मराठीचा सन्मान राखून त्या प्रकार लोकांशी मराठीत बोललं पाहिजे. बँकेतले जे आस्थापनातले जे काही लोक आहेत यांनी मराठी शिकली पाहिजे. मी एवढा या अनुषंगानं सांगतो की राज्य मुख्यमंत्री असू द्या किंवा PM Modi साहेब असू द्या, यांनी महाराष्ट्रामध्ये एखाद्या आस्थापनाला मोठ्या पदावर किंवा एखादे अधिकारी पदावर असतील, किमान त्यांना त्या राज्याची भाषा आली पाहिजे. ह्याचा अभ्यास करूनच या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूरमध्ये त्यांची नियुक्ती केली पाहिजे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागेल.